कोणता प्रकल्प बुलढाण्याला उभा राहिला कोणता प्रकल्प आमच्या खानदेशमध्ये उभा राहिला कोणता प्रकल्प आमच्या विदर्भामध्ये उभा राहिला मला ते सांगत नाही की आय टी प्रकल्पांच्या संदर्भात पुणे पुढे गेलं तसं नागपूर का पुढे जात नाही त्याला तर काही पाणी लागत नाही त्याला तर काही असेल जळगावला का प्रकल्प झाले नाही तरुणांना बेरोजगार देण्याच्या संदर्भातले बहुतांशी प्रकल्प आपण गुजरात राज्याकडे हलवले वळवले आणि त्यामुळे या राज्यामध्ये लाखो तरुणांना ज्यांना रोजगार मिळणार होता तो रोजगार आज मिळू शकलेला नाही रोजगाराच्या संधी या ठिकाणी एका मिळत नाहीत आणि तरुण आत्महत्या करतात तशी आजची स्थिती त्याच्यामध्ये <scooping language> दिसते मग सरकारला याची जबाबदारी घ्यायची आहे की नाही तुम्ही या ठिकाणी यांना तरुणांना काम देणार आहात की नाही देणार त्यांच्या हाताला काम न मिळताना म्हणजे आत्महत्या करणाऱ्या तरुणांची संख्या कमी नाही आहे या रोजगार मिळण्याच्या संधीसाठी माझा सरकारला पण या पुढच्या कालखंडामध्ये पुणे मुंबई वगळा आणि छत्रपती संभाजीनगर असेल जळगाव असेल नागपूरच्या अविकसित भागांमध्ये उद्योग येतील याची काळजी घ्या अविकसित भागांमध्ये उद्योग आला तर त्या ठिकाणी रोजगार होईल एम सीच्या घोषणा केल्या जातात एमआयडीसी स्थापनही केल्या जाते पण एमआयडीसी मध्ये उद्योग आले पाहिजेत ना त्या ठिकाणी उद्योग यायला तयार नाही जामखेडला सी करा सी करा पुणे मुंबईच्या तर कदाचित त्या ठिकाणी एखादा उद्योग येईल मुक्ताईनगरचं काय विदर्भाचं काय इतक्या वर्षानंतर खांद्याचा अनुशेष भरला जात नाही विदर्भाचा अनुश्वास भरला जात नाही अनुशेषावर कोणी बोलायला तयार नाही खरेघर साहेब म्हणता सिंचनाच्या संदर्भामध्ये साऱ्या व्यवस्था केल्या मी मान्य करेल तुम्ही घोषणा केल्या हे मान्य करेल नळगंगा ते पैनगंगा प्रकल्पाची घोषणा तुम्ही केली मराठवाडा वॉटर ग्रीडच्या संदर्भातल्या घोषणा केल्या प्रत्यक्ष काय प्रत्यक्ष नळगंगा ते वैनगंगा प्रकल्प वैनगंगा नळगंगा आणि पैनगंगा या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये सर्वेक्षणला तरी पैसे आहेत का या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तुम्ही सिंचनाच्या घोषणा करत असताना मराठवाड्यामध्ये जे प्रकल्प केले ते पूर्वी केले अध्यक्ष महोदय आपल्याला माहित आहे की आपल्या मतदारसंघामध्ये जो आपला मतदारसंघ होता जामखेड कर्जत वगैरे आज मतदारसंघ दुष्काळानं हे झालेला होता आणि अशा दुष्काळी प्रांतामध्ये पाणी आणण्याचं काम त्या कालखंडात मी केलं माझ्या कालखंडामध्ये पाणी आपल्या मतदारसंघामध्ये कुकडी काल व त्या कालखंडामध्ये आला मला म्हणतात सांगायचं की याच्या नंतरच्या कालखंडामध्ये सिंचनाचं क्षेत्र किती वाढलं या सिंचनाचं क्षेत्र वाढण्याची टक्केवारी सरकारनं दिली पाहिजे काय निव्वळ घोषणा करायचं प्रत्यक्ष सिंचनने तापी सिंचन विकास महामंडळाच्या संदर्भामध्ये मी सांगेल की वीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी तापी सिंचन विकास महामंडळाची स्थापना झाली सत्त्याण्णव साली त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या प्रकल्पांना आम्ही मान्यता दिली ते मान्यता दिली असताना किती प्रकल्प आजपर्यंत पूर्ण झालेत किती प्रकल्पांपर्यंत शेतीला पाणी गेलं बाजू आहे की लाडके बहिणी योजना तयार करायची शेहेचाळीस हजार कोटी रुपये त्यासाठी आपण खर्च करणार सरकार आलं लाडके बहिणीचं अभिनंदन अशा घोषणा करणार किंवा अभिनंदन करणार आनंदाची बाब आहे लाडके बहीण काही सावत्रा बहिणी सारखे नाही आमच्या दृष्टिकोनात पण ज्यावेळेस लाडके बहिणीसाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपये एका वर्षाला तुम्ही खर्च करू शकता हे सेहेचाळीस हजार कोटी जर आणखी सिंचनाच्या प्रकल्पावर खर्च झाले असते तर कदाचित शेहेचाळीस हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली आली असते ना शेहेचाळीस हजार हेक्टर जमिनी खाली आले होते शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी शेती समृद्ध झाली असती आज शेतकऱ्याची काय स्थिती आहे काय कृषी क्षेत्रामध्ये चाललेलं आहे कोणता माल मिळतो शेतकऱ्याच्याला कापसाला नाही सोयाबीनला नाही व अशा ठिकाणी शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारे शेती परवडत नाही अशी स्थिती आहे आवर्षणामध्ये गेले प्रवानामध्ये गेले अतिवृष्टीमध्ये गेले माहिती ठार गेले किती शेतकऱ्यांना आवर्सन प्रवानाचा किंवा अति अति पावसाळा झाला त्यामुळे आपण पैशाची मदत केली कापसाला भाव देण्याच्या संदर्भामध्ये दे माननीय एक मंत्री जे नेहमी इकडून तिकडे तिकडून करतात तसे सुशान सर्वज्ञ सगळे मंत्री जे त्याच्यापैकी एक मंत्री आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये सात दिवस दहा दहा दिवस उपोषणाला बसला होता त्या कालखंडात दहा वर्षापूर्वी की कापसाला दरेखाने भाव मिळाला पाहिजे आतापर्यंत बस सहा हजार रुपये काने नाही भाव मिळत आपला दहा हजार रुपये का भाव येत नाही बारा हजार रुपये का भाव येत नाही एक चार वर्षापूर्वी कापसाला बारा हजार रुपये भाव होता चार वर्षापूर्वी बारा हजार रुपये भाव होता आज तोच भाव सहा हजारावर काय आला कापसाला मग कापसाचे भाव कमी झाले आपल्या कापसाला लागणारा उत्पादन खर्च कमी झालाय कापसाला लागणारा उत्पादन खर्च एका बाजूला मोठ्या प्रमाणावर वाढतो आहे आणि कापसाचे भाव दिवसेंदिवस कमी होता अशी विचित्र स्थिती कापसाकडे आलेली आहे सोयाबीनची तशी स्थिती आहे तूरची तशी स्थिती आहे माझी विनंती राहणार आहे की सार्वत्रिक ज्या ज्या ठिकाणी मागणी असेल त्या ठिकाणी कापूस खरेदी के केंद्र सीसीआयच्या माध्यमातून खरेदी केंद्र सुरू झाले पाहिजे आमच्या मुक्ताईनगरला सीसीआय केंद्राची आम्ही मागणी केलेली आहे ते खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी राज्य सरकारने शिफारस केली पाहिजे सीसीआयचा भाव साडेसात हजार रुपयेपर्यंत आहे जो चांगल्या कापसाचा आहे क्रेडिट कापूस झाला पण तो तर किमान त्या ठिकाणी चांगल्या कापसाला साडेसात हजार रुपयाचा भाव मिळू शकेल पण तो शिशियाचे केंद्र जे आहेत त्या शिशियाचे केंद्र सुद्धा या ठिकाणी उघडले जात नाहीत अध्यक्ष महोदय मग शिशियाचे केंद्र उघडण्याच्या संदर्भात राज्य सरकारची भूमिका काय आहे केंद्र सरकारकडे आग्र धरण्याच्या संदर्भामध्ये सरकारला सूचना करणार अध्यक्ष महोदय सभापती बोलतो काय नाही मला मी ऐकत होतो भाषण सन्मानी सदस्यांचं सन्मान्य सदस्य रेतीबद्दल काही बोलत होते जळगाव जिल्ह्यात तिकडे तिकडे काहीतरी चाललंय रेतीचं स्मगलर कोण आमच्या जिल्ह्यामध्ये इथे सद्रे नावाचा एक आय त्यांनी स्वतः आत्महत्या केली कुणामुळे केली कोण के खंडणी मागत होत त्यावेळेला हे नाव समोर आले ना त्याच्या बायकोला जाऊन पैसे जो देऊन बिचाराच्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला गेला त्यांना काहीतरी आम्ही दाखवलं गेलं त्याच्यामुळे ते नाव त्यांनी लिहून ठेवली चिठ्ठी दाबण्यात आली कोणी केलं आहे कोणाचा उपक्रम होता सगळ्या रेतीचा आणि रेतीचा स्मग्लर आमच्याकडे कोण आहे म्हणजे इथे तिकडे धंदे करायचे निशुने बोलायचं तर हे कुठल्या याच्यामध्ये बसतं नियमात बसतं सगळ्या जिल्ह्याला माहित आहे सगळी दप्तरी आहे कोण करतो इथे कोण करतो रे रेतीच्या कोण टकाच्या टका उलट्या करतं कोणाच्या टका चालतात आणि कोण धंदे करतं तुम्ही काय विचारायचं रेतीची स्मगलिंग कोण करतं आमच्याकडे अख्ख्या जळगाव जिल्ह्याला माहिती आहे कोण धंदा करता अरे तिचा तिथे सद्रे नावाचा पिया बिचारा त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या तिला मागून मागून आत्महत्या करून घेतली आत्महत्या केली त्यांनी काय आत्महत्या केली नाही रे ना मला बोलत बोललं ना रे तिथं कापसा तुम्हाला सांगता ना तुम्ही उपोषणाला बसलो मला सांगू द्या ना काय धंदे केले त्यांनी बांगड्या काय बांगड्या आता झाला तोंड काळ एवढं आता काय राहिलं बांगड्या भोगता ना भोगता ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी जाऊन पैसे न बस खाली बसा मंत्री महोदय मंत्री महोदय समजलंय तुमचं बसाखाली हा सचिन काय म्हणणं तुमचं सचिन सभापती महोदय हरकतीचा मुद्दा आहे सन्मान्य मंत्र्यांना काय बोलायचा असेल तो त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे पण सन्मान्य सदस्य बोलताना तुम्हाला माहिती पाहिजे पॉईंट पौई ऑफ प्रोसिजर कुठच्या याच्यात बोलताय ते रिप्लाय सुरू झालाय का नाही जर आपल्याबद्दल बोलला असेल ते अयोग्य आहे आपल्याबद्दल डेने आपल्याबद्दल जर बोललं असेल त्यांनी पस्तीसची ची नोटीस न देता बोललं असेल तर तुमचा तो अधिकार आहे बसा मंत्री महोदय खाली बसा खडसे साहेब बोला पुढे सुरू करा कापसाच्या संदर्भामध्ये बसा बसा प्लीज कापसाला भाव देण्याच्या वाळूच्या संदर्भामध्ये मी बोललो अध्यक्ष महोदय वाळूच्या संदर्भात वाळू माफिया संपूर्ण नाही आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांच काल प्रकरण घडलं वाळू माफियांच्या प्रकरण ज्या घडता आहे प्रकरण कुणाचा हात आहे सरकार पाच वर्ष झाले तुमचं होत सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही का बांगड्या घातल्या का सरकारने वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या का? घातल्या आ, का कारवाई का करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला आणि अध्यक्ष मध्ये कापसाला का भाव देता येत नाही वेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करता येत कापसाला का सरकारला भाव देता येत नाही आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे आणि परवा दिवशी तुम्ही आरोप केला आपण विरोधी पक्ष रुजू केलं ना तुम्ही वाळू माफी वाळू माफी या जळगावमध्ये कोण आहे सद्रे नावाच्या पियांनी आत्महत्याने कुणामुळे केली चर्चेच्या प्रश्न उपस्थित करा मला असं वाटत राजाच्या कधी खोटं बोलायचं हा चाललं काय काय बरोबर चाललंय तुम्ही काय म्हणजे रॉयल्ट्या चोरी करायच्या रॉयल्टी मध्ये चोरी स्टॅम्प ड्युटी चोरी घरचे लोक बसतात तीन तीन वर्ष जेल मध्ये बसले ना अजून काय ते छाटे टोकडे नुसतं पडवाड करायची कोणामुळे अहो चोऱ्या कोणी केल्या चोऱ्या कोणी केल्या तुझ्या घरामध्ये काय झालं तुमच्या घरात काय झालं पोरानं का मारलं का तोड काळ केलं का तोड केलं सभाग मी तर म्हटलं नारकोटेस करा माईक सगळे बंद करा मंत्री महोदय पुन्हा पुन्हा मी सांगतोय आपल्याला कृपा करून खाली बसा चर्चेच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करत असताना आपल्याला ज्यावेळेस सरकारच्या वतीने उत्तर द्यायचंय त्यावेळेस प्रत्येक प्रश्नाला आपल्याला उत्तर देता येईल परंतु परंतु एकदा दोनदा तीनदा जर सांगण्यात आलं तर मला असं वाटतं की आपण कुठंतरी थांबण्याची याच्यामध्ये आवश्यकता आहे अदरवाईज त्याच्यात एकदमच पर्सनी घेतलं तर सगळ्या सभागृहाचा अॅटमॉस्फिअर हे बिघडता आहे आणि म्हणून त्यांना मी खडसे साहेबांना देखील सांगेल की त्यांनी जे काय मुद्द्याला अनुसरून जे चर्चा करता येते त्याला काही अडचण नाही आपण वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहात परंतु वैयक्तिकरित्या एकामेकावरती बोलण्याचं हे डेकोरम आणि प्लॅटफॉर्म नाहीये कृपा करून आपण या अंतिम आठवड्यात प्रस्तावाच्या अनुषंगाने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या चे प्रस्तावावर चर्चा असताना आपण जे मध्यंतरीच विषय उपस्थित करून खर तर या प्रस्तावाला सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं ला आहे आणि निश्चितच सरकारच्या माध्यमातून लोकांना अपेक्षा आहेत आणि म्हणून ह्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रस्तावाच्या अनुषंगिक आपलं मत व्यक्त करावं माझं भाषण हे सर्वत्र चालू होत माझं भाषण मी शांततेने करत होतो कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारणच नव्हतं त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय कापसाच्या संदर्भामध्ये माझा विशेष सरकारला मी अजून विशेष विचारतो की कापसाला या ठिकाणी भाव नाहीये मग मी म्हटलं की तुम्ही उपोषण केलं विरोधी पक्षनेते असताना आनंदाची गोष्ट आहे ना मी तुमचं उपोषण सोडलं मुंडे साहेबांना बोलून तुमचे माझे पायच धरत होते माझ्या पाय धरत होते माझं उपोषण सोडवा माझं उपोषण सोडवा दहा दिवस झालं कुणी येत नाही कोणी विचारायला तयार नाही मुंडे साहेबांना उपोषण सुटलं जाऊ दे तो विशेष संपला आता एक दिवस अरे दुसऱ्या दृष्टीने सांगतो तुम्हाला एवढं जर आरोप करायचे मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे सरकार तुमचं आहे सरकार त्यामधलं तुम्ही म्हटलं सीबीआय कडून चौकशी करा आणखी कुणाकडून चौकशी करा नाथा भाऊचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल नुसते आरोप करायचे नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करा तुम्हाला काय अर्थ वाढायच्या काय तुमच्या यांच्या अर्थ्या ओळल्या पाहिजे काय आम्ही केला नाताबुजा काय संबंध आहे नाताबूचा काय संबंध होता त्या गोष्टीशी असेल तर चौकशी करा ना वाळू माफी असेल तर तुम्हाला तुम्हाला कुणी रोखलं वावळे माफी माझ मुला माझी मागणी आहे माझी या ठिकाणी मागणी केली आहे मी की वाळू माफियांवर मोका दाखल करा वाळू माफियांवर एमपीए दाखल करा मागणी करून राहिला या ठिकाणी मग करा ना तुम्ही सभागृहाचं कामकाज थांबवता येते